नमस्ते, मी चंद्रकांत नवीन एका व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करतो. आपण जर चॅनेलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी आता पुणे सोलापूर इंटरसिटी ही जी रेल्वे आहे या गाडीने मी जेऊरला चाललेलो आहे. साधारण 150 किलोमीटर अंतर आहे. सकाळी 9:30 वाजता पुण्यातून निघ. हे दौंड जंक्शन आहे. हे एकच स्टॉप आहे रेल्वेचा फक्त. पुढचा स्टॉप हा जेऊरलाच असणार आहे. पुणे ते जेऊर हे 85 रुपये जनरल तिकीट आहे. 11:45पर्यंत आपण जाऊया जेऊरमध्ये. ही भीमा नदी आहे, उजनी धरणाचा बॅकवॉटर. मी आता जेऊरच्या रेल्वे स्टेशनला उतरलेलो आहे. बाहेर गेले की समोरच जेऊरचं ST stand आहे. तिथून करमाळा साधारण 18 किलोमीटर आहे. तर आपण तिथून STने जाणार आहोत. इकडे जायला सोलापूर अहमदनगर किंवा टेंभुर्णी अहमदनगर या गाड्या मिळतात किंवा काही वडापही असतात. साधारण 40 रुपये घेतात. करमाळ्यापासून सोलापूर 135 किलोमीटर, पुणे 180, अहमदनगर 90, तर बार्शी 65 किलोमीटर आहे. हे नागराज मंजुळे यांचं गाव आहे. तर आता आपण करमाळा ST स्टँडला आलेलो आहोत. इथून साधारण 2 ते 2.5 किलोमीटर देवीचा माळ आहे. इथून करमाळा कुर्डवाडी किंवा करमाळा परांडा सालसे मार्गात जाणाऱ्या गाड्या ह्या देवीच्या माळावरून जातात. श्रीमंत rajeraorambha nimbalkar द्वार व पुढे एक द्वार दिसत आहे आपल्याला. तर हे बाहेरच्या बाजूने दोन असे मुख्य द्वार आहेत आणि मंदिराला 2 द्वार आहेत, असे 4 द्वार आहेत. या मुख्य द्वारातून आपण मंदिरामध्ये प्रवेश करूया.
सोलापूर जिल्ह्यातील करमाळा येथे देवीचा माळ येथे kamala bhavani देवीचे प्राचीन मंदिर आहे. हे करमाळा शहराच्या पूर्वेस आहे, साधारण 2 ते 2.5 किलोमीटर. मंदिराच्या समोरच सुमारे 80 फूट इतक्या उंच 3 दीपमाळा आपल्याला नजरेस पडतात. मंदिरामध्ये सुंदर मोहक अशी कमलाई देवीची मूर्ती आहे. देवीचे दागिने इतिहासकालीन असून rajeraorambha nimbalkar व त्यांचे वंशज यांनी इसवी सन 1927मध्ये सुवर्ण अलंकार बनवलेले आहेत. साधारण 17व्या शतकामध्ये हे मंदिर बांधण्यात आले आहे. 1727च्या दरम्यान rajeraorambha nimbalkar यांनी हे मंदिर बांधण्यात आलेले आहे. या मंदिरामध्ये 96 या अंकाचा खूप महत्त्व दिसून येतं. या मंदिराला 96 खांब आहेत. हे मंदिर पूर्व पश्चिम असे आहे. पूर्वेस प्रवेशद्वार आहे तर पश्चिमेला पाठीमागे करमाळा आहे. इथे पिठाने भरलेले परडे ठेवलेले आहे तर साडी चोळी विक्रीसाठी आहे. मंदिराच्या बाजूने गणपती, महादेव, सूर्यनारायण, विष्णुलक्ष्मी यांची मंदिरे आहेत. मंदिराच्या मागील पश्चिम दिशेचं हे करमाळा बाजूकडील प्रवेशद्वार. मंदिराचे बांधकाम हे हेमाडपंथी पद्धतीचे आहे. खूप मग भक्कम अशा दगडी बांधकामामधील हे आहे. मुख्य मंदिर आणि बाजूचा परिसर हे दोन टप्प्यामध्ये बांधण्यात आलेले आहे. मुख्य मंदिर हे rajeraorambha nimbalkar यांनी बांधलेलं आहे, तर त्यांचे वंशज जानोजीराव निंबाळकर यांनी बाजूचा परिसर असे दोन टप्प्यामध्ये बांधण्यात आलेले आहे. या मंदिरामध्ये आपल्याला दाक्षिणात्य कलाशैली दिसून येते. जानोजीराव निंबाळकर हे त्रिचनापल्ली या ठिकाणी गेले असता त्यांना तेथील मंदिराचा परिसर खूप आवडला. तर हे जे आपल्याला दिसत आहे तर त्यांनी इकडे ते कर्मचारी आणले आणि हा परिसर बांधून घेतला, गोपुरा वगैरे. अश्विन शुद्ध प्रतिपदा ते दसऱ्यापर्यंत नवरात्र महोत्सवामध्ये या ठिकाणी भक्तांची भरपूर अशी गर्दी असते. या कालावधीमध्ये यात्रा भरते. भक्तांसाठी या ठिकाणी मोफत फराळाची व्यवस्था करण्यात आलेली असते.
आणि त्या बारवला बी 96 पायऱ्या आहेत. सगळं 96 आहे, 96 96 गावाचं 32.
असं म्हटलं जातं की करमाळ्यामध्ये पूर्वी 96 खेडी होती. या दीपमाळा आहेत त्याला 96 पायऱ्या आहेत. वरती जाऊन दीपमाळा प्रज्वलित केल्यानंतर त्या 96 गावामधून दिसत असत. या ठिकाणी फेमस सैराट चित्रपटाचे चित्रीकरण झालेले आहे. आता आपण मंदिराच्या पुढच्या बाजूला आलेलो आहे. इथे अशा वास्तू दिसून येतात. ही 96 पायऱ्यांची बारव, पुढे एक साखर कारखाना आहे. ही 96 पायऱ्यांची ऐतिहासिक व प्रसिद्ध विहीर पूर्ण दगडी बांधकामाची आहे. या ठिकाणी जगभर गाजलेला मराठी चित्रपट सैराट या चित्रपटाचे शूटिंग करण्यात आलेले आहे. या ठिकाणी चित्रपटाचा एक सीन शूटिंग झालेला आहे. थांबूया इथे, भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा.